नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण मल्टीबॅगर कंपनी हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. हिंदुस्तान युनिलिव्हर ही जी कंपनी आहे ती एफ एम सी जी क्षेत्रातील किंवा सेक्टरमधील कंपनी आहे. या कंपनीमध्ये home care, beauty care, personal care, foods आणि रिफ्रेशमेंट विभाग आहे. कंपनीकडे देशभरात उत्पादन सुविधा आहेत. भारतात हे आपले सर्व प्रॉडक्ट विकते. सौंदर्य आणि वैयक्तिक काळजी यातून जवळजवळ बेचाळीस टक्के रेव्हेन्यू मिळतो. साबण, टूथपेस्ट, केसांचे तेल, त्वचा क्रीम, होम केअर विभागातून एकोणतीस टक्के रेव्हेन्यू मिळतो. फूड्स आणि रिफ्रेशमेंटमधून एकोणतीस टक्के रेव्हेन्यू मिळतो. चहा, coffee, jam, ice cream, soup वगैरे प्रॉडक्ट आहेत. भारतात ऐंशी लाखपेक्षा जास्त स्टोअरमध्ये हे सर्व प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. या कंपनीचे मार्केट कॅप आहे पाच लाख एकतीस हजार सहासष्ट कोटी रुपये. या कंपनीच्या शेअरचा आर ओ ई आहे वीस पॉईंट पाच टक्के आणि आर ओ सी आहे सव्वीस पॉईंट सहा टक्के. आपल्या शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड देते ही कंपनी. जवळजवळ एक पॉईंट त्र्याहत्तर टक्के एवढा डिव्हिडंड देते. डेबिट फ्री कंपनी आहे. या कंपनीमध्ये डी आय ईचे प्रमाण म्हणजे डोमेस्टिक इन इन्व्हेस्टरचे प्रमाण वाढलेले आहे. तर आपण या कंपनीचा चार्ट पाहूया. हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीच्या शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. दोन हजार चारशे ऐंशी ही किंमत असताना या शेअरने अनेक वेळा या किमतीपासून हा शेअर रिव्हर्स झालेला आहे किंवा या किमतीपासूनच सपोर्ट घेतलेला आहे. तर बघा, या ठिकाणी दोन हजार चारशे ऐंशी ही जी किंमत होती ही लेवल होत लेवल होती, हा रजिस्टन्सचं काम करत होती, पण हा रजिस्टन्स ब्रेक करून हा शेअर वरती गेला आणि ही दोन हजार चारशे ऐंशी किंमत जी आहे सपोर्टचं काम करू लागली. तर अशा पद्धतीने पुन्हा रिव्हर्स झाली, पुन्हा आपल्या सपोर्टला टच करण्यासाठी खाली आले. अगोदर जो जो रजिस्टन्स होता त्या रजिस्टन्सला टच करण्यासाठी खाली आले, म्हणजे तो सपोर्ट झाला आणि दोन हजार चारशे ऐंशी या किमतीवरून या शेअरने अनेक वेळा सपोर्ट घेतला आहे किंवा हा शेअर अनेक वेळा या किमतीपासून रिव्हर्स झालेला आहे. तर बघा पुढे हे बघा, पुढे दिसतंय तुम्हाला, अनेक वेळा इथून सपोर्ट घेतलेला आहे, या इथून किमतीने रिव्हर्स झाला, इथून किमतीने या ठिकाणी अनेक ठिकाणाहून हा शेअर या किमतीपासून रिव्हर्स झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने हा एक सपोर्टचं काम करीत होता दोन हजार चारशे ऐंशी. पण तुम्हाला दिसलं असेल की अनेक वेळा या किमतीपासून सपोर्ट घेऊन वर गेलेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, अनेक वेळा या किमतीपासून या शेअरने सपोर्ट घेतला आणि वर गेला. पण मी नियम काय आहे की एखादा शेअर सपोर्ट किंवा रजिस्टन्सला अनेक वेळा जास्त वेळा जर टच केला तर तो सपोर्ट किंवा तो रेजिस्टन्स वीक होतो, कमकुवत होतो, कमजोर होतो. तर बघा, हा हा जो शेअरचा हा सपोर्ट जो होता, हा सपोर्टला अनेक वेळा या शेअरने टच केल्यामुळे हा शे हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट कमकुवत झालेला आहे आणि हा सपोर्ट तोडून हा शेअर किंवा हा चार्ट खाली आलेला आहे. म्हणजे हा सपोर्ट ब्रेक केला आणि मग हा सपोर्ट आता रेजिस्टन्सचं काम करीत आहे. अशा पद्धतीने हा शेअर खाली आलेला आहे किंवा या शेअरची किंमत खाली आलेली आहे. आणि आता सध्या बघा काय चालू आहे किंमत, दोन हजार दोनशे चाळीस ही किंमत चालू आहे, दोनशे साठ ही किंमत चालू आहे चालू आहे. तर आता या ठिकाणाहून सपोर्ट घेईल का बघूया, याची या ठिकाणाहून सपोर्ट घेतो की नाही. या ठिकाणी अनेक वेळा सपोर्ट घेतला आहे का आता पाहूया, मागे जाऊन पाहूया. बघा, अनेक वेळा या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे, दोन ठिकाणी सपोर्ट घेतला आहे, परत या ठिकाणी हा सपोर्ट तोडून खाली आलेला आहे, परत या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. आता पुढे अजून पाहूया. अशा पद्धतीने या किमतीपासून सुद्धा अनेक वेळा सपोर्ट घेऊन हा शेअर रिव्हर्स झालेला आहे. आपला ट्रेंड चेंज केलेला आहे. डाऊन ट्रेंड चालू होता तो अप ट्रेंडमध्ये गेलेला आहे. म्हणजे हा सपोर्ट सुद्धा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. आता या किमतीपासून हा शेअर बघा रिव्हर्स झालेला आहे. आता हा रिव्हर्स होऊन जर असा वर गेला तर आपला ट्रेंड चेंज करेल, अप ट्रेंड करेल आणि मग हा एक स्विंग ट्रेडिंगसाठी एक चांगला स्टॉक म्हटला जाईल. तर अशा पद्धतीने हा एक चांगला सपोर्ट आहे. आपल्या सपोर्टवरनं वर येण्याचा प्रयत्न करीत आहे.
तर आपण या हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीचं शेअरचा चार्ट पाहिला, त्याचा ॲनालिसिस केला, त्याचा सपोर्ट आता कोणता आहे तो पाहिला. पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये या सपोर्टवरनं हा शेअर वर येतो का की आणखी खाली जातो, निरीक्षण करा. आता दुसरी कंपनी आहे Bata India limited. Bata India कंपनीचे गुरुग्राम हरियाणा येथे हेडक्वार्टर आहे. किरकोळ आणि घाऊक फुटवेअर आणि ॲक्सेसरीजचे उत्पादन करते आणि व्यापार करते. जगातील आघाडीची फुटवेअर कंपनी आहे. या बाटा कॉर्पोरेशनची स्थापना अठराशे चौऱ्याण्णवमध्ये झाली आहे. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर या कंपनीची स्थापना झालेली आहे. पाच हजार तीनशेपेक्षा जास्त अधिक दुकानात किरकोळ विक्री केली जाते. ही कंपनी व्हॉल्यूमनुसार जगातील आघाडीची शूमेकर कंपनी आहे. या कंपनीचे मार्केट कॅप आहे सतरा हजार पाचशे चोवीस कोटी रुपये. या कंपनीचा शेअरचा पी ई रेशो आहे साठ, आर ओ सी आहे एकोणावीस पॉईंट सहा आणि आर ओ ई आहे एकोणावीस पॉईंट आठ. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड देते, शून्य पॉईंट नव्याण्णव टक्के एवढा डिव्हिडंड देते. डेबिट टू इक्विटी शून्य पॉईंट नव्वद आहे. गेल्या काही वर्षात सेल्स ग्रोथ कमी झालेला आहे, रिटर्न ऑन इक्विटी कमी झालेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये कोरोना असल्यामुळे नेट प्रॉफिट निगेटिव्ह होता. दोन हजार बावीसमध्ये नेट प्रॉफिट वाढला, पण दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट थोडं कमी झालेलं आहे. आता या शेअरमध्ये एफ आय आयचे प्रमाण वाढलेले आहे, फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर यांचे प्रमाण वाढलेले आहे. अशी ही कंपनी आहे, मिडकॅप कंपनी आहे. या कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला. या कंपनीचा आता आपण टेक्निकल ॲनालिसिस पाहूया, चार्ट पाहूया. बाटा इंडिया लिमिटेड या कंपनीचा शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. आता सध्या तेरा एक हजार तीनशे बासष्ट रुपये किंमत चालू आहे. तर या शेअरचा सपोर्ट, या स्टॉकचा सपोर्ट आहे एक हजार दोनशे ऐंशी किंवा एक हजार तीनशे म्हटलं तरी चालेल. तर या लेव्हलला अनेक वेळा सपोर्ट घेतलेलं घेतलेला आहे या शेअरने. बघा, अनेक वेळा सपोर्ट घेतलेला दिसतो. या सपोर्टवर अनेक वेळा सपोर्ट घेऊन वर गेलेला आहे हा स्टॉक. आता आणखी पुढे पाहूया. या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे, या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्या सपोर्टपर्यंत न येता इथून रिव्हर्स झालेली आहे. बघा, आपल्या या सपोर्टपर्यंत न येता वरूनच रिव्हर्स झालेली आहे. तर आता पुढे बघूया. बघा, आता ही किंमत चालू आहे. आता मागे पाहिलं की आपल्या सपोर्टला टच न करता वरूनच ती रिव्हर्स झालेली आहे. या ठिकाणाहून या ठिकाणाहून रिव्हर्स झालेली आहे. आता ही तसंच करेल का मग, की आपल्या या सपोर्टपर्यंत येईल? येणाऱ्या दिवसांमध्ये कळेल की या सपोर्टपर्यंत येऊन वर जाते की इथूनच हा स्टॉक वर जातो. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल, कारण की मागच्या वेळेस हा सपोर्ट घेतलेला नाही, वरूनच रिव्हर्स झालेला आहे हा शेअर. तर येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा रिव्हर्स होऊन आपला ट्रेंड चेंज करतो का, अप ट्रेंडमध्ये येतो का, हे कळेल. हा शेअरही चांगला आहे स्विंग ट्रेडिंगसाठी. पहा, सपोर्ट आहे, निरीक्षण करा की हा आपल्या या सपोर्टपर्यंत येतो की त्याच्यावरतूनच रिव्हर्स होतो हे कळेल की, कारण की मागच्या वेळेस जे सपोर्ट घेतलेले आहेत ते फारच म्हणजे खूप जुने सपोर्ट्स आहेत ते. दोन हजार एकवीस या वर्षाचे सपोर्ट आहे, दोन हजार एकवीस हे हा सपोर्ट आहे, हे पण दोन हजार एकवीस वीस सपोर्ट आहेत. आणि हा जो सपोर्ट आहे हा दोन हजार तेवीसला या सपोर्टपासून रिव्हर्स झालेली आहे. या सपोर्ट इथे बनवलेला आहे आणि इथून रिव्हर्स झालेली आहे. तर आता या किमतीपासून रिव्हर्स होईल का, या किमतीपासूनच रिव्हर्स होईल का, आपला ट्रेंड चेंज करेल का, हे कळेल. तर आपण हिंदुस्तान युनिलिव्हर आणि बाटा या दोन कंपनीचं फंडामेंटल आणि टेक्निकल पाहिलं. त्यामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर ही मल्टीबॅगर कंपनी आहे, मोठी आहे. बाटा ही कंपी कंपनी जी आहे ही कंपनी मिडकॅप कंपनी आहे, पण फार जुनी कंपनी आहे. या दोघं कंपनी आपले कंपनीचे जे शेअर आहे ते आपल्या बावन्न वीक लो जवळ आहेत किंवा बावन्न वीक लोवर आहेत, तर आपल्या सपोर्ट जवळ आहेत. इथून जर रिव्हर्स झाले तर चांगला टार्गेट मिळवू शकतो. मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हा एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही, मी सेबी रजिस्टर नाही, हे लक्षात घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर विचारू शकता तुम्ही, समजला नसेल तर. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.